त्याला काय
पुढच्या वर्षी आमच्या संग राहता की कुठं तिकडे केळ वाटता की केळ खाता की काय आहे की. अनुसयाच्या घरी
महाराज की जय. आरती प्रेमाच्या ज्योती नित्या प्रकाश उजळल्या ज्योती जाती
जाती भक्त जय आनंद गरजती आनंदाचा मेळा आनंदाचा मेळा प्रेमी नाचती. जय देव जय
देव जय देव जय रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळ्या जीवाचा रे साक्ष प्रदीपा. जय देव आनंद सर्वाचे सार निराकार परावन पर
सर्वाघटी आकार माया ते
संसार.
पिंडी हा ब्रह्मांड अवतार तिला आकार.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळ्या जीवाचा रे साक्ष प्रदीपा. जय देव जय मायेचा सकळ
याच्यात ठेव रे. प्रपंच
जय बाळ
वर्गजैन संसार भ्रांतीचे पदर आत्मा
राम चरण आत्मा राम चरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव सद्गुरु स्वरूपा सगळ्या जीवाचा
जय आनंद रूपा रे साक्षी प्रदीपा. श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. नारळ फोडा.
तुम्ही फोडू नका, ताट घ्या तुम्ही, त्यांना फोडते.
मारुती ना नारे
ते आरती घेऊन नारळ फोडतो.
गुणाची
इकडे या की इथं.
फोडा नारळ फोडा.
हा.
यायला येऊ द्या.
फोडा बाहेर होते. चला पटकन.